या इकडे, डॉक्टरांना भेट.
बसा, बोला, काय काम काढलं?
डॉक्टर, मी बायकोला घेऊन सोनोग्राफी करण्यासाठी आलो. आता आम्हाला पहिली मुलगीच आहे, आधी पुन्हा आपण मुलगीच झाली तर कसं करायचं बरं?
हे पहा, हे कायद्याच्या विरुद्ध आहे आणि असं कोणतंही चुकीचं काम मी कधी करत नाही.
अहो डॉक्टर, तुम्ही सांगाल ती फी द्यायला मी तयार आहे, फक्त तुम्ही बोला.
तुम्ही जरा बाहेर थांबा आणि त्या ताईंना आतमध्ये पाठवून द्या.
ठीक आहे डॉक्टर, लगेच पाठवतो.
ताई, तुला खरंच सोनोग्राफी करायची का? तुला मुलगी नको आहे का? आणि मी जर नाही म्हटलं तर तो तुला दुसऱ्या डॉक्टरांकडे घेऊन जाईल.
नाही हो डॉक्टर, मला माझं लेकरू सोनं आहे आणि मी त्याला काही करून वाढवेल. आणि जर त्यांना समजलं की मला मुलगी होणार आहे तर ते मला नक्की गर्भपात करायला लावतील आणि मला तसं काही करायचं नाही.
बाळा, इकडे ये रे.